गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. अरे एक दो और तीन चार, संग पाँच छह सात हैं ग्वाला. अरे एक दो और तीन चार, संग पाँच छह सात है ग्वाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. ओ आई माखन के चोरों की सेना,
ओ आई माखन के चोरों की सेना.
ओ जरा बच के संभल के जी रहना,
ओ जरा बच के संभल के जी रहना.
बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौज, बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौज, नहीं बचने का नहीं बचने का कोई भी ताल ताला.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला.
ओ कैसी निकली है झूम के ये टोली,
ओ कैसे निकली है झूम के ये टोली.
आज खेलेगी दूध से ये होली,
ओ आज खेलेगी दूध से ये होली.
भीगे कितना भी अंग ठंडी होना उमंग, भीगे कितना भी अंग ठंडी होना उमंग, पड़े इनसे ओ पड़े इनसे किसी का ना पाला पाला.
यांनाही दहीहंडी काला उत्सव हा उत्साह साजरा होत आहे. लोकांची चांगली गर्दी दिसून येते, काय सांगाल? खरोखर हिंदू संस्कृती कशी असावी हे भारतीय जनता पार्टीला बरोबर माहिती आहे आणि भारतीय जनता पार्टीची नमो दहीहंडी उत्सव गेले बऱ्याच वर्षापासून चालू आहे. माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या प्रेरणेतून रवींद्र चव्हाण साहेब आमचे मार्गदर्शक आहेत. रवींद्र चव्हाण साहेब जिथे असतील तिथे कोकणाची काय भूमी असते, कोकणातले कसे सण साजरे करायचे हे रवींद्र चव्हाण साहेबांकडूनच आम्हाला आदर्श मिळतो आणि त्याच आदर्शाचं माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड त्यांच्या सौभाग्यवती सुलभा गणपत शेठ गायकवाड, अभिमन्यू गायकवाड आणि आमचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांच्या सगळ्यांच्या आदर्शाने आणि मार्गदर्शनाने आम्हाला ही दहीहंडी उत्सवाला जल्लोष येतो.
अरे एक दो और।
आणि हे जल्लोष आज सकाळी बरोबर साडेबारा वाजल्यापासून तर आत्तापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर मंडळं येऊन गेली आणि नावांची नोंद आहे तर दीडशेच्या वर. एवढे मंडळं येऊन खूप आनंदाने जल्लोष करतात. मुलीच्या महिला संरक्षणाबद्दल खूप महिला लोकांनी मी पण सहभाग घेतला आणि महिलांनी जो सहभाग घेतला त्या सहभागामध्ये आम्ही मी नक्कीच सांगू शकतो भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होणारे महिलाही जास्त आहेत आणि या भविष्यात महिलांना आदर्श देण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टी करणार आहोत.
गुरुजी, काय सांगाल? प्रेक्षक सकाळपासून उभा आहे, चांगला प्रतिसाद होता, काय सांगाल?
खरोखर सांगतो, प्रेक्षकांचं मी धन्यवाद सांग बोलतो आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाच्यामध्ये आम्हाला एवढंच वाटतंय की प्रेक्षक हे हिंदू संस्कृती कशी जपायची हे करण्यासाठी इथे नक्कीच आदर्श देत आहेत. धन्यवाद.